लावण्य ही एक छोटीशी कविता मी तुमच्यासमोर मांडतो. ऐकूया कविता लावण्य. तुझं येणं जणू पौर्णिमेच्या चंद्राचं उगवणं, तुझं येणं जणू पौर्णिमेच्या चंद्राचं उगवणं, तुझं चालणं जणू हरणीचं डौलदार बागडणं, तुझं हसणं जणू झऱ्याचं खळाळून वाहणं, तुझं हसणं जणू झऱ्याचं खळाळून वाहणं, तुझं बोलणं जणू कोकिळेचं मंजूळ मंजूळ गाणं, तुझं लाजणं जणू चकोरीचं ढगाआड लपणं, तुझं लाजणं जणू चकोरीचं ढगाआड लपणं, तुझं लावण्य जणू वसंतातल्या फुलांचं बहरणं, जणू वसंतातल्या फुलांचं बहरणं. धन्यवाद.